अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी नो, बघता बघता म्हणजे आपला श्रावण महिना सुरू पण झाला आणि त्याचबरोबर आपला पहिला श्रावणी सोमवार होऊन पण गेला आणि आता बघता बघता दुसरा श्रावणी सोमवार उद्या आलेला आहे. आणि आपणास माहिती आहे की श्रावण महिना हा जसा भगवान शिवांना समर्पित आहे, त्याचबरोबर आपण भगवान शंकरांची जी काही उपासना आहे श्रावण महिन्यामध्ये करतो ती अत्यंत प्रभावी असते आणि लवकर फलदायी ठरणारी अशी असते. त्याचबरोबर पौराणिक कथेनुसार श्रावण महिन्यामध्ये जर आपण भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची देखील पूजा जर केली तर नक्कीच आपल्या सर्व त्रासातून आपली मुक्तता होत असते आणि आपल्याला इच्छित जे काही आपल्याला फल पाहिजे आहे ते प्राप्त होत असतात. आणि आपणास माहिती आहे की बा काही कथा सुद्धा होत्या की माता पार्वतीने भगवान शंकरांना वर म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि त्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण झाली होती. म्हणून आपणास सुद्धा होईल तेवढी यथाशक्ती आपण तेवढ्या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची स्तोत्र, मंत्र, जलाभिषेक, रुद्राभिषेक करत असतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या उपासना पारायण करत असतो, शिवलीलामृतांचं पारायण देखील करत असतो. का तर भगवान शंकरांची आपल्यावरती कृपा प्राप्त होण्यासाठी आणि आपले जे काही त्रास संकट आहेत त्यातून मुक्तता होण्यासाठी. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की आपण श्रावण महिन्यामध्ये बेलपत्र अर्पण करत असतो. त्याचबरोबर प्रत्येक श्रावण सोमवारी आपण एक शिवामूठ अर्पण करत असतो धान्याची. तर आता आपण पहिल्या श्रावण सोमवारी तांदळाची शिवामूठ अर्पण केली आहेच भगवान शंकरांना महादेवाच्या पिंडीवरती आणि त्याची फळप्राप्ती पण भेटली आहे. पण आता दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे, त्यानंतर उद्याची जी काही आपली शिवामूठ आहे ती म्हणजेच काय तर तीळ आहे. तर तीळ नंतर जो काही तिसरा असेल, नंतर जवस, सातू अशा विविध प्रकारच्या धान्यांची शिवामूठ आपण प्रत्येक श्रावण सोमवारी अर्पण करत असतो महादेवाच्या पिंडीवर. तर आपल्याला माहिती आहे का, तर उद्या आपल्याला आता जसं आपण तांदळाला तांदळाची शिवामूठ भगवान शंकरांना अर्पण केली जलाभिषेक करून, त्याप्रमाणेच आपल्याला ही तिळाची पण शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि जो काही स्तोत्र मंत्र जे तुम्हाला म्हटलं अर्पण करताना, जे आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती असेल की शिवामूठ अर्पण करताना महादेवांना आपल्याला एक स्तो मंत्र म्हणायचा असतो, म्हणजे जो असतो शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा. अजून एक मंत्र आहे तो पण म्हणू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मंत्र म्हणून तुम्हाला ही शिवामूठ अर्पण करायची असते. शिवामूठ अर्पण करताना थोडीशी अंगठा वर करून अर्पण करावी, थोडा अंगठा खाली अर्पण करून करावी आणि आपल्याला नंतर अंगठा थोडासा असं करून पण अर्पण करायची असते. त्याला तर पद्धत आहे, मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल पद्धत त्याची की आपण तीन चार पद्धतीने शिवामूठ अर्पण करू शकतो महादेवाच्या पिंडीवर. आता मेन आपला जे काही विषय आहे तो म्हणजेच काय आजचा व्हिडिओचा, की आपल्याला उद्या श्रावण महिन्यात दुसरा श्रावणी सोमवार आहे, शिवामूठ तीळ आहे. तर आपणास माहिती आहे की आपण सकाळी उद्या लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठणार आहोत, लवकर लवकर कामं आटोपून सगळ्यांचा व्रत असणार आहे, उपवास असणार आहे. त्याचबरोबर आपण आपली देवपूजा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीवर आपल्याला रुद्राभिषेक, जलाभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, दुधाने करा, कशानेही करा. त्याचबरोबर आपल्याला महादेवांना भस्म लावायचा आहे आणि त्यांना तुम्हाला अष्टगंध पण चंदन पण लावता येईल, फक्त हळद कुंकू अर्पण करायची नाही.
त्याचबरोबर तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला माहिती आहे जलाभिषेक करताना कुठलंही एक जे महादेवांचं जे मंत्र आहे तो प्रभावी मंत्र म्हणून तुम्हाला ते जलाभिषेक करायचा असतो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही शिवस्तुती, नंतर त्याचबरोबर तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र आहे, नंतर रुद्र आहे, रुद्रपठण, नमक आणि चमक संस्कृतमध्ये पण आहे, प्राकृतमध्ये पण आहे, ते सुद्धा तुम्ही पठण करत करत महादेवाच्या पिंडीवरती जलाभिषेक करा. बघा अतिशय प्रभावी हे स्तोत्र आहे, त्याचे परिणाम पण खूप छान आहेत आणि ते जलाभिषेकाचं जे तीर्थ आहे ते घरामध्ये सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचं आहे, ते सुद्धा खूप खूप अत्य उत्तम ठरेल. रोज जरी केला तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा जलाभिषेक रुद्राभिषेक तरीही खूप मोठी फलप्राप्ती होऊ शकते तुम्हाला. नाही ज्यांना रोज शक्य ते प्रत्येक सोमवारी करू शकतात. त्याचबरोबर आता आपल्याला शिवामूठ आपल्याला माहिती आहे, रुद्राभिषेक झाल्यानंतर जलाभिषेक झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, महादेवांना आपल्याला एक तांदळावरती मांडणी तुम्हाला माहिती आहे त्याप्रमाणे करायची आहे, भस्म लावायचं आहे, महादेवांना पांढरं फूल असेल, धोत्र्याचं फूल असेल किंवा बेलपत्र आहे, असं एक फळ असतं ते काटेरी फळ, ते पण अर्पण करायचं असतं. ते सगळ्या गोष्टी केल्यानंतर नैवेद्य म्हणून आपला जो फराळाचा नैवेद्य तो दाखवायचा आहे किंवा दूध दाखवू शकता, जे काही फळाचे पदार्थ आहेत फळं पण दाखवू शकतात, म्हणजे केळी जे काही असेल तुमच्याकडे अवेलेबल ते तुम्ही दाखवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे केल्यानंतर शिवामूठ व्हायची आहे तिळाची. आता तीळ ही शिवामूठ वाहताना आपण साधे पांढरे तीळ तर अर्पण करणार आहोतच, पण आपणास माहिती आहे का ही पांढरे तीळ तर झाले, पण सगळ्यात प्रभावी म्हणजेच तुमच्या आयुष्यामध्ये कुंडलीमध्ये किंवा तुमच्या पत्रिकेमध्ये जर खूप प्रखर पितृदोष सांगितला आहे किंवा शनीची साडेसाती जर सांगितली असेल तर नक्कीच सांगेल की ज्यांना कोणाला हा त्रास आहे या गोष्टींचा, दोन गोष्टींचा, त्यांनी नक्कीच आवर्जून उद्या महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला काळे तीळ अर्पण करायचे आहेत. आता काळे तीळ कसे अर्पण करायचे तर आपणास माहिती आहे की ज्यावेळेस आपण जलाभिषेक करतो त्याच वेळेस आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते पाणी आपल्याला काळे तीळ आणि पाणी जे मिक्स आहे ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण म्हणजे टाकायचं आहे, थोडं थोडं जलाभिषेक त्याने करायचा आहे. आणि तुम्हाला जो काही पंचाक्षरी मंत्र आहे महादेवांचा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत पण तुम्ही ते जलाभिषेक करू शकता, लोटाभर पूर्ण पाणी अर्पण करू शकता किंवा एक फुलपात्रभर पाणी काळे तीळ टाकून अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट म्हणजे काय, शिवमहिम्न जे आपण मंत्रस्तोत्र जे करतो म्हणजे पठण करतो महादेवांचे श्रावण महिन्यामध्ये, ते मंत्र सुद्धा पठण करून सुद्धा तुम्ही हे पाण्या काळे तिळाचं जे पाणी आहे ते अर्पण करायचं आहे उद्या. मी खरंच सांगते अत्यंत प्रभावी हा उपाय आहे, शंभर टक्के तुम्हाला याचा अनुभव येणार म्हणजे येणारच. म्हणून सांगते की पितृदोष हा काही साधा सुद्धा नसतो, कारण की प्रखर पितृदोष म्हणजे काय, जे कोणी आपले पूर्वज आहेत गेलेले, आपले पूर्वज म्हणजे आपले जे काही पितर लोक गेलेले आहेत, आपले जे आजी आजोबा पंजोबा जे कोणी गेले आहेत त्यांनी त्यांच्या काळामध्ये जो काही जे काही त्यांचे कर्म होते, वाईट कर्म होते, त्या वाईट कर्माचा त्रास कोणाला होतो? येणाऱ्या वंशांना होत असतो. समोर येऊन आपण जे काही वंशावळ आहोत, आपल्यापेक्षा पण आपल्या नंतरची मुलं बाळं, त्यांची मुलं बाळं, या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होत असतो. पितृदोषामुळे काय होतं, सततचं घरामध्ये आजारपण होतं, घरामध्ये पैसा टिकत नाही, कुठली मनासारखी नोकरी नाही प्राप्त होत, कुठल्या गोष्टीमध्ये यश मिळत नाही, घरा घरामध्ये शुभकार्य घडत नाही, लग्न ठरत नाहीत मुलांचे, ठरतात पण मध्येच मोडतात किंवा जरी झालं तरी ते जास्त काळ टिकत नाही, संतान प्राप्ती घरामध्ये होत नाही जोडप्यांना. त्याचबरोबर घरामध्ये विनाकारण सततची किटकिट आणि भांडणं होत असतात, कोणाचं कोणाशी जमत नाही, अशी हे पितृदोषाची लक्षणं आहेत. त्याच्यामुळे नक्कीच जर ह्याचा त्रास असेल किंवा शनीची साडेसाती ज्याला म्हणतो, म्हणजे कुठल्याच कामात यश नाही, सगळे जे काही कुठले काम हाती घेतो त्याच्यामध्ये अडथळा येतो, नाही ते काम बंद होऊन जातं किंवा ते म्हणजे त्याच्यामध्ये यश मिळत नाही, त्याला शनीची साडेसाती म्हणतात. तर नक्कीच ही पण जर असेल तर नक्कीच उद्या हा अत्यंत प्रभावी काळे तिळांचा ज म्हणजे अभिषेक महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण करण्याचा नक्कीच हा उपाय करून बघा आणि अनुभव घ्या. ज्यांना कोणाला जर खरंच खूप जास्त प्रमाणात आहे तर ते रोज सुद्धा श्रावण महिन्यामध्ये रोज सुद्धा तुम्ही हे काळे तीळचं पाणी जे आहे ते अभिषेक करताना महादेवाच्या पिंडीवर अर्पण करू शकता. mahadev सुद्धा प्रसन्न होतात या अभिषेकाने. त्याचबरोबर काय होईल तुम्हाला अजून म्हणजे पितृदोष, शनीची साडेसाती ह्या गोष्टीवर तर हा म्हणजे उपाय जो आहे तो म्हणजे जास्त परिणामकारक तर आहेच, पण त्याचबरोबर घरामध्ये धनधान्याची जी काही समृद्धी, धनधान्य याची सुद्धा जास्त प्रमाणामध्ये उत्पत्ती होते आणि जास्त प्रमाणामध्ये म्हणजे प्रवाह वाढत जातो धनधान्याचा. त्याच्यामुळे नक्कीच सांगेल की उद्या आवर्जून दिवसभरामध्ये कधीही, असं नाही की सकाळीच करायचं आहे, ज्या वेळेस तुम्ही प्रदोष काळात जरी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करणार असाल त्यावेळेस एकदा तरी त्याच्यामध्ये छोट्याशा थोड्याशा पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही सुद्धा करून बघा, आम्ही सुद्धा मी सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. कारण की खूप लोकांना असं अशी मान्यता आहे की काळे तीळ महादेवांना अर्पण करत नाही, पण असं काही नाही आहे. काळे तीळ जर अर्पण करणे शास्त्रानुसारच गोष्ट चालत आलेली आहे प्रखर पितृदोषावर आणि शनीच्या साडेसातीवर. त्याचबरोबर आपली जी काही संकट त्रास आहे ते सुद्धा निवारण होण्यासाठी काळे तिळांचा महादेवावर जलाभिषेक असेल किंवा काळे तीळ अर्पण करणे हे जर असेल खूप महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की उद्या श्रावणाचा दुसरा श्रावणी सोमवार आहे, पांढरे तीळ शिवामूठ म्हणून पण अर्पण करायचीच आहे, पण त्याचबरोबर काळे तिळाचा सुद्धा जलाभिषेक उद्या करायला विसरू नका, आवर्जून करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.